हे वसतिस्थान आहे आणि या ठिकाणाहून स्वामी सौताड्याला गेलेले आहेत. म्हणजे आपण सौताड्याकडून इकडं आलो आणि स्वामी या साकतवरून सौताड्याला गेलेले आहेत. या ठिकाणी साकतला एकूण 2 स्थानं आहेत, पण त्यापैकी वसतिस्थान हे उपलब्ध आहे आणि देवळाच्या पश्चिमेच्या परिसर स्थान हे या ठिकाणी उपलब्ध नाही. उद्या आपली पदयात्रा पाटोदा या ठिकाणी जाणार आहे. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींचं या पाटोद्याला 14 दिवस मुक्काम झालेला आहे. त्या ठिकाणी पट्टी शाळेवरील आसन, त्या ठिकाणी सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी लिंबा गणेश या ठिकाणाहून आल्यावर प्रथम त्या ठिकाणी आसन झालं. बाईसांनी त्यांचे श्रीचरण प्रक्षालन केले, गुरुवा झाला, विडा अर्पण झाला आणि सर्वज्ञांना त्या ठिकाणी नेहमी आसन व्हायचं. त्या ठिकाणी श्रीमूर्तीच्या दर्शनाने राहियाला संतोष वाटतो. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींची श्रीमूर्त बघून राहिया भेटीस्थान हे त्या ठिकाणी आहे, मादने स्थान, आसनस्थान असे एकूण पाटोद्याला 9 स्थानं आहेत. त्याच्यापैकी 4 निर्देशरहित आहेत. सध्या त्या ठिकाणी 5 स्थानं उपलब्ध आहेत. तर ती स्थानवंदन आपल्याला उद्या करायचे आहेत. उद्या संध्याकाळी त्या स्थानाची सविस्तर लीळा आपल्याला सांगण्यात येईल. या ठिकाणी एक सर्वांसाठी महत्त्वाची सूचना आहे. आपण ज्यावेळेस स्थानवंदन करता, आपल्या पदयात्रेत बरीच नवीन मंडळी यावर्षी आलेली आहे, त्यांच्यासाठी ही सूचना आहे. आपण स्थान करताना फार गडबड करता, आहे की नाही? पुरुष मंडळी पण झेंडेवाले तर झेंडे कुठं ठेवून कुठं नाही, आणि देवावर कसं एकदा डोसका आपटून बाहेर निघू आणि कुठं चार्जरचं बटन बघायला मिळेल याच्या शोधात आपण असतो. आता खरं तर बोलायला नाही पाहिजे, पण बोललं नाही तर तुम्ही शिकणार नाही. आणि मग अशा तुम्ही 1 नाही 10 नाही 12 जरी पदयात्रा केल्या, पण तुम्हाला स्थानवंदन करण्याचा विधी आणि नियमच जर माहीत नसेल तर मग त्या पदयात्रेचाही काही अर्थ राहत नाही. आता आपण तुम्ही गावातलं स्थान केलं, आता त्या ठिकाणी वस्ती स्थान आहे.
त्या मंदिरातली कमीत कमी लीळा वाचायची आणि मग त्या स्थानावर डोकं ठेवायचंय. स्थान वंदन करताना आपण काय म्हणायला पाहिजे? काय म्हणता बरं? किती बायाला माहित नाही की स्थान वंदन करताना काय म्हणावं? हात वर करा. किती बायाला माहित नाही की स्थान वंदन करताना काय म्हणावं? मी विचारणार आहे बरं का, ज्याचे हात खाली आहेत त्याला मी विचारणार आहे, ज्याचे हात खाली आहेत त्यांना पण, पुरुष मंडळी असो महिला मंडळी, सगळ्यांसाठी सूचना आहे. कारण तुम्ही स्थानवंदन करत आहात आणि त्या स्थानावर डोकं ठेवताना काय म्हणावं हे जर तुम्हाला माहित नसेल तर मग पदयात्रेत येण्याचं तुमचं काहीच महत्व नाही, आहे की नाही? जन्माला आला हल्यानो यरझारा करू करू मेला अशी गोष्ट होईल तुमची. हा, ह्याला कळत नाही आपल्या इकडं हल्या म्हणावं. म्हणून स्थानवंदन करत असताना आता प्रामाणिक बाया दिसल्या 2-3, पण मला माहित आहे तुम्हाला 50% माहित नाही याच्यातल्या बायाला बरं का. पुरुष बी आहेत महिला बी आहेत, 50% लोकांना माहित नाही. म्हणून स्थानवंदन करत असताना त्या स्थानावर डोकं ठेवून सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामीच्या पवित्र सेवा संबंधाशी माझे दंडवत प्रणाम असं म्हणायचं. पाचवं नाम घ्यायचं, लीळा जर आठवायचा प्रयत्न करायचा आणि मग डोकं ठेवायचं, विडा अवसर करायचा. करता की नाही विडा अवसर? चिल्लर आमच्या मठातून लई बायानं आणली, ठेवतात की नाही माहित नाही, का वापस घरी घेऊन जातो. हा, आणि मग असा आणि स्थानवंदन करत असताना आपल्या कपडे त्या स्थानाला लागू नये, आपला पाय लागू नये, आपले स्कार्फ, आपले केस त्या स्थानाला लागू नये, कारण त्या ठिकाणी फार महत्वाचं सामर्थ्य असतं. जोपर्यंत हे सूर्य चंद्र पृथ्वी आहे तोपर्यंत त्या ठिकाणी परमेश्वराचा वास आहे, म्हणून ती आपल्यासाठी पवित्र वस्तू आहे. आणि मग तिच्या हेळसांड आपल्याच्यानं होऊ नये. आता बरेच लोक जातात, घामाचं डोकं असतंय, पटकन डोकं आपटायचं, निघायचं, काही म्हणायचं बी नाही. हा, गर्दी आहे मान्य आहे, लोक गडबड करतात मान्य आहे, परंतु आपण चहा घेतल्यानंतर बाहेर किती वेळ बसलो, मग पुन्हा निवांत झालो म्हणून आपण कधी देवावर जाऊन डोकं ठेवून आलो का? उदबत्ती लावली का? फुलवात लावली का? त्या छोट्या छोट्या क्रिया असतात आणि या छोट्या छोट्या क्रियेतूनच माणूस धर्माला पक्का होत असतो, हे लक्षात ठेवा.
म्हणून त्या स्थानाला 5 दंडवत सुद्धा घातले पाहिजे स्थान वंदन झाल्यानंतर. किती जणांना घातले गावातले? हात वर करा बरं. हा, एका बाईला घातले बा. हा, 2 3 झाला. पदयात्रेचं साफल्य झालं म्हणायला हरकत नाही. मग बाकीच्या घालायचेच नाही का? घालायची. ती लीळा आठवायची. त्या ठिकाणी एखाद्या भक्तिजनाच्या क्रियेचा जर त्या देवानं स्वीकार केलेला असेल तर माझ्या क्रियेचा देव कधी स्वीकार करेल असं दुःखपूर्वक आज आमच्या इथं आमचे लांडगे भाऊ अक्षरशः लीळा सांगत असताना त्यांचं हृदय भरून येत होतं. सोपं नाही, सोपं नाही. तुमचंही ते हृदय भरून यायला पाहिजे. परमेश्वराविषयी एवढी तुम्हाला आवडी निर्माण झाली पाहिजे तर तो परमेश्वर तुमचा होईल. जसं तुम्ही तुमच्या व्यवहाराला महत्व देताना जीवाची सकळी संपत्ती, जशा जीवाच्या संपत्तीसाठी आपण रडतो तसं तुम्ही परमेश्वरासाठी रडले पाहिजे तर तो परमेश्वर तुमचा होईल. बरं का? आमच्या त्या लहान मुलगा आहे आमच्या पदयात्रेमध्ये, त्याची आई आमच्या सोबत पायी टिकून आली, देव केला, वर आली. त्या लहान्या मुलाला पुन्हा घेऊन खाली गेली, देव करून त्याला वर घेऊन आली. मी तिला म्हणलं, बाई ते मोठं झाल्यावर येईल की. अहो बाबा मोठं झाल्यावर येईल, पण आज तर त्याचा देव राहील ना म्हणली. म्हणजे हे त्या मातेचं काळीज आहे, त्या आईचं ते काळीज आहे. तिला वाटतं की माझ्या मुलाचं स्थानवंदन राहील, तो येईल की नाही येईल बाबा सांगता येत नाही म्हणली, पण आज आलाय त्याला करून तर घेऊ द्या. म्हणजे आपल्याला एकदाच ते वर वर यायचं जीवावर आलं, ती माऊली बिचारी त्याला कडीवर घेऊन गेली, कडीवर घेऊन आली. आणि तो मुलगा जन्मल्यापासून आपल्या पदयात्रेत येतो मंडळी. सोपं नाही लहान मुलगा पदयात्रेत घेऊन आपलं आपल्याला चालणं होईना, आकरण टाकणं होईना, काढणं होईना. हा, लहान लेकराचं काय करावं लागत नाही. अशी ती माता असते. मातेचं प्रेम ते वेगळं असतं, ते आईलाच माहित असतं. तर मग हे संस्कार त्या मुलावर होत आहेत, ह्या लीळा त्याच्या कानावर पडतात आणि हे संस्कार वाया जात नाहीत. म्हणून प्रत्येकानं ही खबरदारी घ्यायची की आपण पुण्य करायला निघालेलो आहोत, पुण्य करण्याऐवजी जर आपल्या पदरात पापच पडत असेल तर त्याचाही आपण विचार करावा. स्थान वंदन करत असताना दुःखपूर्वक ती लीळा आठवावी आणि महास्थान असेल, वसतिस्थान असेल, त्या ठिकाणी आपण विडा व्हावा, पान, सुपारी, एखादं फळ, आश्रमस्थान, परिश्रयस्थान हे असते तर वेगळी गोष्ट आहे. पण ज्या ठिकाणी स्वामींचा मुक्काम झालेला, स्वामी 14 दिवस, 15 दिवस, 20 दिवस राहिलेले आहेत, त्या ठिकाणी नारळाचा विडा व्हायलाच पाहिजे. कारण या ठिकाणी पुन्हा आपली येऊ की नाही येऊ ही शाश्वती नाही कोणाचीच, उद्या काय होईल सांगता येत नाही. आपल्या पूर्वजन्मीच्या अर्धकत्वानुसार सर्वांच्या सोबत हे स्थानवंदन करण्याचं अहोभाग्य आपल्याला प्राप्त झालेलं आहे. पुन्हा तो योग येईल की नाही, ते स्थानवंदन करायला मिळेल की नाही हे सांगता येत नाही. म्हणून आपण हे दुर्गम भागातले स्थान आहेत, म्हणून हे स्थान करत असताना आपण सर्वांनी दक्षता घ्यायची आहे. इथून पुढं प्रत्येक स्थानवंदन झालं की 5 दंडवत घालायचे आणि नंतर पुढे निघायचे. बाबांना किती शिट्ट्या मारू द्या, घाबरायचं नाही. तुम्ही म्हणसाल बाबाच गडबड करायले, आहे की नाही? तसं नाही. तुम्ही स्थानवंदन केलं की बाहेर येऊन रिकामे बसता, मग बाबाला वाटते बा झालं काय की यायचं निघा. म्हणून अशा पद्धतीनं आपण करसाल अशी अपेक्षा व्यक्त करतो. आणि आज ज्यांच्या वतीनं या ठिकाणी सर्व पदयात्रेकरूंची व्यवस्था करण्यात आलेली आहे तो सर्व चोरमांगे परिवार, त्यांचे सर्व सहकारी यांच्या वतीनं सर्व पदयात्रेकरूंना या ठिकाणी भोजन आहे. त्यांच्या या सर्व क्रियेचा स्वीकार करावा. बाळ राहिलं काय असं या ठिकाणी आपल्या पदयात्रेचे संयोजक आदरणीय श्रद्धेय मधुकर दादाजी धाराशिवकर मनोर.